नमस्कार मित्रांनो, मी तुमचा योजना दूत, तुम्ही बघत आहात नवीन योजना. नावाप्रमाणेच मित्रांनो, तुम्हाला या चॅनलमध्ये नवीन नवीन योजनांचे अपडेट मिळणार आहेत, त्यामुळे चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाकडून राबवल्या जाणाऱ्या बांधकाम कामगार योजनेची आता नोंदणी करण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. मित्रांनो, तो व्हिडिओ दोन लाख लोकांनी पाहिलेला आहे. याचा अर्थ दोन लाख लोक आता इंटरेस्टेड आहेत बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करण्यासाठी. तर चला मग आज आपण पाहून घेऊयात बांधकाम कामगार योजनेची ऑनलाईन नोंदणी कशी करायची. बांधकाम कामगार योजनेची नोंदणी करण्यासाठी कोणतेही एक ब्राउझर ओपन करायचं आहे आणि त्या ब्राउझरमध्ये तुम्हाला एक सर्च करायचं आहे, ते म्हणजे M B O C W एवढंच तुम्हाला सर्च करायचं आहे. त्या पहिल्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता जो इंटरफेरन्स दिसणार आहे त्यामध्ये तुम्हाला कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन हा ग्रीन कलरचा जो कॉलम दिसत आहे त्यामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही ऑनलाईन नोंदणी करत असाल आणि तेही मोबाईलमधून करत असाल तर मित्रांनो त्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट कोणते लागतात ते व्यवस्थित समजून घ्या. पहिलं डॉक्युमेंट लागतं ते म्हणजे नव्वद दिवसाचं काम केल्याचे प्रमाणपत्र. हे प्रमाणपत्र तुम्हाला ठेकेदार स्वतः देऊ शकतो किंवा ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा तुम्हाला ग्रामसेवक देऊ शकतो. पण हे ठेकेदाराचं नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र आपण घेतलं, ठीक आहे. याच्यानंतर तुम्हाला आधार कार्ड लागेल, बँकेचं पासबुक लागेल, त्यानंतर रेशन कार्ड लागेल आणि तुमचा एक पासपोर्ट साईजचा एक फोटो लागेल. नव्वद दिवसाचे प्रमाणपत्राच्या मागे तुम्हाला अपलोड करायचं आहे हमीपत्र आणि त्यानंतर स्वयंघोषणापत्र. त्यासाठी मित्रांनो सुरुवातीला तुम्ही डॉक्युमेंट कलेक्ट करा आणि डॉक्युमेंट कलेक्ट केले असतील तर त्याचे फोटो काढून घ्या. आता माझे या ठिकाणी फोटो काढून झालेले आहेत. आता मला या ठिकाणी फक्त पी डी एफ क्रिएट करायचे आहे, त्यासाठी मी दुसरं ब्राउझर ओपन करतो, त्यामध्ये सर्च करायचं आहे. त्यामध्ये मी सर्च करतो एलेवन झोन. यामध्ये तुम्ही सर्च केल्यानंतर तुम्हाला पहिली वेबसाईट दिसणार आहे, ते म्हणजे अकरा झोन किंवा एलेवन झोन. त्यामध्ये आलं. आता तुम्हाला इथं पी डी एफ क्रिएट करायचे आहे. मित्रांनो, हा कोणताही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे. खाली स्क्रोल करत यायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला image to P D F यावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी जी जाहिरात येईल त्याला क्लोज करायचं आहे आणि सिलेक्ट इमेज यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमची लायब्ररीमध्ये जो तुम्ही डॉक्युमेंटचे फोटो काढले होते ते फोटो तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहेत. पहिला घ्यायचं आहे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र, त्याच्यानंतर संमतीपत्र किंवा तुमचं हमीपत्र, त्यानंतर आधार कार्ड, तुमचं रेशन कार्ड, बँकेचं पासबुक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे जे ठेकेदाराचं लायसन आहे ते लायसन. हे लायसन तुम्ही दोन नंबरला सुद्धा घेऊ शकता.
ठीक आहे. त्यानंतर ॲड यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुमचे जे पी डी एफ क्रिएट होणार आहे त्यासाठी तुम्ही जे इमेज घेतले आहेत म्हणजे जे डॉक्युमेंट घेतले आहे ते तुम्हाला व्यवस्थित दिसणार आहे, ते व्यवस्थित आहेत का चेक करा. त्यानंतर तुम्हाला पी डी एफ क्रिएट करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला convert to P D F यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आता पी डी एफ क्रिएट झालेलं आहे. त्यासाठी तुम्हाला आता ही डाउनलोड करायची आहे. आता त्याची साईज किती आहे, दोन पॉईंट एक्याण्णव एम बी, म्हणजे साईज जास्त आहे, दोन एम बीपेक्षा जास्त आहे. म्हणजे आता या ठिकाणी आपल्याला डाउनलोड करून ती कंप्रेस पण करावं लागणार आहे. आता ही पी डी एफ पहिला डाउनलोड करून घ्यायचं आहे. पी डी एफ डाउनलोड करून घेतलेली आहे आणि या ठिकाणी मी सेव्ह करून घेतोय. आता सेव्ह करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी नव्वद हे नाव टाकू शकता किंवा नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र काही नाव टाकू शकता, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही कोणती पी डी एफ क्रिएट केली आहे आणि त्या पी डी एफला पुन्हा आपण कंप्रेस करणार आहे. आता ही क्रिएट केली, याच्यानंतर दुसरी एक पी डी एफ तुम्हाला क्रिएट करायची, ते म्हणजे आधार कार्डचे. आता या ठिकाणी तुम्ही आधार कार्ड घ्यायचे आहेत. आता इथून तुम्ही बॅक येऊन तुम्ही डायरेक्ट सर्व जे सिलेक्ट केलेले होते ते सर्व रिमूव्ह करू शकताय. यामध्ये आधार कार्ड आणि आधार कार्डच्या वापरासंबंधीचे संमतीपत्र आहे तेवढंच ठेवायचं. त्यानंतर convert to P D F यावरती क्लिक करायचं आहे. पुन्हा इथे पी डी एफ तयार झाली आहे, त्याला डाउनलोड करायचे, पुन्हा ही सेव्ह करून घ्यायचे. आता पी डी एफला नाव देऊन झालेलं आहे, डन करायचे. याच्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे आणि पुन्हा बॅक यायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही पहिला जी वेबसाईट ओपन केली होती त्याच ठिकाणी पुन्हा अकरा झोनमध्ये आलेला आहे. आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी कंप्रेस पी डी एफ यावरती जो पहिला ऑप्शन आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ॲड क्लोज करून तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, G P D F के G P D F create केली होती ती पी डी एफ आता सिलेक्ट करायची. आता या ठिकाणी रिसेंटमध्ये तुम्हाला पी डी एफ दिसणार आहे नव्वद दिवसाची पहिला, त्यानंतर जे आधार कार्ड आहे त्याचे हे दोन्ही घेतले, पुन्हा ओपनवरती क्लिक करून किंवा तुमचं जे डन असेल किंवा जॉईन असेल जे नाव असेल ते ठीक आहे, त्यामध्ये आल्यानंतर आता सिलेक्ट, त्यानंतर तुम्ही सिलेक्ट करून आल्यानंतर आता या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड करायचे आहे. पहिला नव्वद दिवसाचे डाउनलोड करून घ्यायचं आहे, पुन्हा ही सेव्ह करायचे.
आता मी नव्वद नाव दिलं होतं या पी डी एफला, म्हणजे जे ऑलरेडी नाव होतं त्याच्या पुढे फक्त नव्वद लावलं होतं. आता कंप्रेस केलेली आहे पी डी एफ, त्या कंप्रेस केल्यानंतर जे नव्वद नाव लावलं होतं त्याच्या पुढे पुन्हा अकरा जून हे नाव आले. म्हणजे या ठिकाणी मला लक्षात राहू शकतं की नव्वद दिवसाची जी पी डी एफ आहे ती कंप्रेस केलेली कुठली आहे आणि विदाऊट कंप्रेसची कुठली आहे. ठीक आहे, डन करायचं आहे आणि सेव्ह करून घ्यायचं आहे. पुन्हा बॅकला यायचं आहे, पुन्हा जे आधार कार्डची पी डी एफ होती ती डाउनलोड करायची, कंप्रेस केलेली. ठीक आहे, ती पुन्हा या ठिकाणी सेव्ह करून घ्यायची आहे. पुन्हा तेच नाव दिसणार आहे, जे नाव तुम्ही अगोदर दिलं होतं त्याच्या पुढे अकरा जून नाव येणार आहे. सेव्ह करून घ्यायचे. याच्यानंतर आता पुन्हा तुम्हाला वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करायचं आहे. पुन्हा तुमचा जो जिल्हा आहे सुरुवातीला तो जिल्हा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. आता माझा सोलापूर जिल्हा आहे तो मी सिलेक्ट करतोय. यानंतर जे कामगार म्हणून नोंदणी करणार आहेत त्या अर्जदाराची या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मोबाईल नंबर दुसऱ्या कॉलममध्ये म्हणजे तिसऱ्या कॉलममध्ये टाकायचा आहे तुम्हाला. ठीक आहे, आता हा मोबाईल नंबर तुम्हाला कायमस्वरूपी चालू असणारा तोच टाकायचा आहे, जेणेकरून तुमचा ओ टी पी वर्षानुवर्ष व्यवस्थित राहील. म्हणजे ओ टी पीसाठी तुम्हाला हा मोबाईल नंबर लागणार आहे, मग तो चेक करण्यासाठी असो किंवा इतर कोणत्याही कारणासाठी असो, हा मोबाईल नंबर तुमच्यासाठी महत्त्वाचा राहणार आहे. त्यामुळे तुम्ही हा चालू मोबाईल नंबर द्यायचा आहे. आता या ठिकाणी तुम्ही मोबाईल नंबर आणि आधार कार्ड टाकलेला आहे. यानंतर तुम्हाला प्रोसीड टू फॉर्म यावरती क्लिक करायचं आहे. आता याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सर्व जे फॉर्म दिसत आहे ते तो व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. यामध्ये पहिला कॉलम येतोय तो म्हणजे वैयक्तिक माहिती, जे अर्जदार आहे त्याची वैयक्तिक माहिती या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. आता यामध्ये सुरुवातीला प्रथम तुम्हाला काय टाकायचं आहे ते म्हणजे या ठिकाणी महिलेचे किंवा या ठिकाणी अर्जदाराचे पहिलं नाव टाकायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी वडील असो किंवा पती असो त्या पतीचे किंवा वडिलाचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर त्यांचं आडनाव टाकायचं आहे अर्जदाराचं. यानंतर त्याचे जे जेंडर आहे मेल फिमेल ते टाकायचं आहे. त्यानंतर त्यांचा आधार नंबर ऑटोमॅटिक येणार आहे. वैवाहिक स्थिती मॅरिड अनमॅरिड जे आहे ते टाकायचं आहे. आधार कार्डनुसार त्यांची बर्थ ऑफ डेट म्हणजे जन्मतारीख टाकायची आहे. आता जन्मदिनांक टाकून झाल्यानंतर ऑटोमॅटिक त्यांचं जे वय येणार आहे ते वय या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे ऑटोमॅटिक येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर त्यांची वर्गवारी म्हणजे कॅटेगरी काय आहे, कास्ट ते सिलेक्ट करायचे, S C O B C वगैरे जे आहे ते. मोबाईल नंबर जो दिला होता तोच या ठिकाणी येणार आहे. याच्यानंतर घरचा क्रमांक टाकायचा आहे, म्हणजेच घर न नंबर जे आहे तो टाकायचा आहे किंवा बिल्डिंग नंबर तुमचं जे सोसायटी नंबर आहे ते टाकू शकता. रोड टाकायचा आहे, त्यानंतर गाव टाकायचं आहे, सिटी टाकायचं आहे म्हणजे शहर टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं लँडमार्क टाकायचं आहे म्हणजे आसपासची कोणती महत्त्वाची जागा आहे ते टाकायचं आहे. राज्य महाराष्ट्राचं असेल, जिल्हा सोलापूर, आता जो मी सिलेक्ट केला आहे माझं सोलापूर आहे म्हणून सोलापूर सिलेक्ट केला. तालुका माझ्यानुसार तुमचा जो आहे ते तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. यानंतर पोस्ट ऑफिस ते तुम्हाला आधार कार्डमध्ये मागच्या साईडला दिसणार आहे. त्यानंतर जो पिनकोड आहे तो पिनकोडसुद्धा या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आता या ठिकाणी काय करायचं आहे, स्क्रोल करून खाली आलं की पुन्हा या ठिकाणी महिलेचं नाव दिसणार आहे किंवा जी अर्जदार आहे त्या अर्जदाराचे नाव, आडनाव दिसणार आहे. हजबंड नेम ऑटोमॅटिक येणार आहे, जर येत नसेल तर तुम्ही स्वतः भरून घ्यायचं आहे. त्यानंतर जन्मतारीख ऑटोमॅटिक येणार आहे, नसेल येत तर तुम्ही भरून घ्यायचे. आता या ठिकाणी साईटला तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. या ठिकाणी व्यवसाय जो तुम्ही टाकला होता तोच तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं शिक्षण जे आहे ते शिक्षण सिलेक्ट करायचं आहे. नॉमिनी, आता या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर तुम्ही या ठिकाणी नॉमिनी म्हणजे जर तुम्ही वारस जोडत असाल तर या ठिकाणी काय करायचं आहे, ॲड टू मोर यावरती आणखी जोडा किंवा आणखी जोडा यावरती क्लिक करायचं आहे. आणि जी नॉमिनी आहे, जो तुमचा वारस आहे, समजा तुमचा मुलगा वारस आहे किंवा तुमचं वडील असेल किंवा तुमची पत्नी असेल तर त्या ठिकाणी तुम्ही वारसाची या ठिकाणी डिटेल द्यायची. आता यामध्ये दुसरा कॉलम आहे, त्यामध्ये तुम्हाला पहिलं नाव टाकायचं आहे वारसाचं, आडनाव, हजबंड नेम किंवा वडिलाचं नाव, त्याचं बर्थ ऑफ डेट, त्यानंतर त्याचं वय येणार आहे, संबंध. आता तो तुम्हाला आता या ठिकाणी तुम्हाला संबंध जोडायचा आहे, तुमचं त्याच्याशी काय संबंध आहे, मुलगा आहे, हजबंड आहे किंवा कोण वडील आहे, ते तुम्हाला जोडायचं आहे. त्यानंतर त्याचा आधार नंबर तुम्हाला स्वतः टाकायचा आहे. त्यानंतर त्याचा व्यवसाय कोणता आहे, बेगार आहे किंवा कोणता आहे ते व्यवसाय टाकायचा आहे. त्यानंतर त्याचं शिक्षण टाकायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी शिक्षण स्वतःचं पण टाकायचं आहे आणि त्या वारसाचं पण टाकायचं आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट मी सांगतोय ते म्हणजे जर तुम्ही नॉमिनी चूज करत असाल तर या ठिकाणी तुम्हाला जो बार दिसत आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. या टिकवरती तुम्ही क्लिक केला तरच तुम्हाला पुढे नॉमिनी जोडता येणार आहे. याच्यानंतर तुम्ही खाली स्क्रोल करून यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे ते म्हणजे नियुक्तीचा तपशील. आता या ठिकाणी जो तुमचा ठेकेदार आहे किंवा जो तुम्हाला नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र देतोय तो ठेकेदार असू शकतो किंवा ग्रामसेवक असू शकतो, ठीक आहे. आता त्या नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रावरची सर्व माहिती या ठिकाणी टाकायची आहे, म्हणजे तुमचं जे कामाचं स्वरूप आहे ते टाकू शकता. आता कोणतं आहे, all type of helper, monsoon worker, construction worker किंवा का जे स्लॅब वर्कर कोण असेल ते ते टाकायचं तुम्हाला. आता तुमचे कॅटेगरी कोणतं आहे ते तुम्ही चूज करू शकता, म्हणजे तुमचं कामाचं स्वरूप काय आहे, पेंटर, प्रिंटर आहे किंवा वेल्डर असेल किंवा इलेक्ट्रिशियन असेल, जे आहे ते चूज करायचं आहे. त्यानंतर जारी करण्याचा कामाचा प्रकार हा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर डेव्हलपर यावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे जर ठेकेदारानं दिलेलं असेल हे तुमचे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र तर तुम्हाला कॉन्ट्रॅक्टर डेव्हलपर यावरती क्लिक करायचं आहे. आता ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे येणार आहे ते म्हणजे आता या ठिकाणी मी चूज करून घेतो सेंटरिंग वर्कर मी या ठिकाणी चूज केलेला आहे. त्यानंतर आता या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर ऑफ इश्युअर, म्हणजेच जो ठेकेदार आहे त्या ठेकेदाराचा जो लायसन नंबर आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जावक दिनांक हा तुम्ही हात टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जावक क्रमांक हा तुम्हाला ठेकेदारामार्फतच दिला जाणार आहे, तो तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर जो ठेकेदार आहे त्याच्या लायसनवरती त्याचं जे नाव आहे तेच नाव या ठिकाणी टाकायचं आहे. ठेकेदाराचा जिल्हा या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा स्वतःचा म्हणजेच कामगाराचा जिल्हा नाही टाकायचा, नियोक्त्याचा तपशील आहे. इथे कोणाचा तपशील आहे? नियोक्त्याचा. ठीक आहे, म्हणजे जो तुम्ही म्हणजे जो तुमचा नियोक्ता आहे त्याचा. आता त्याचा जिल्हा जो आहे म्हणजेच ठेकेदाराचा जिल्हा या ठिकाणी टाकायचा आहे, त्याचा तालुका टाकायचा आहे. हे सर्व दुसरा जे कॉलम आहे तो ठेकेदाराचा झाला. आता खाली स्क्रोल करून यायचं आहे. आता या ठिकाणी तुमचे स्वतःचे जे डॉक्युमेंट आहे ते अपलोड करायचे. आता मी सुरुवातीलाच तुम्हाला कंप्रेस करायला आणि पी डी एफ क्रिएट करायला शिकवलं होतं. पी डी एफ क्रिएट करून कसं कंप्रेस करायचं ते शिकवलं होतं. जर तुम्ही मोबाईलमधून भरत असाल तर तुम्ही ती वेबसाईटचा यूज करू शकता, म्हणजे अकरा झोनचा ही वेबसाईट आहे त्याचा यूज करू शकता. आता या ठिकाणी तुम्हाला दोन एम बीपेक्षा कमी साईज पी डी एफची ठेवायची आहे. आता सुरुवातीला तुमचा फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे, अलाउ करायचं आहे आणि अपलोड फोटो यावरती क्लिक करायचं आहे आणि जो तुम्ही ऑलरेडी फोटो काढला आहे तो सिलेक्ट करण्यासाठी तुम्हाला चूज फाईलवरती क्लिक करायचा आणि जो काढलेला आहे तो चूज करायचा आहे. जर काढलेला नसेल तर टेक फोटो यावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही या ठिकाणी फोटो घेऊ शकता. फोटो घेऊन झाल्यानंतर अपलोड यावरती क्लिक करायचं आहे आणि फोटो तुमचा या ठिकाणी अपलोड होणार आहे. ठीक आहे. आता याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पहिली पी डी एफ आहे ते म्हणजे आधार कार्डची. ठीक आहे, चूज पी डी एफ यावरती क्लिक केल्यानंतर जो तुम्ही कंप्रेस केलेली आधार कार्डची पी डी एफ होती ते तुम्ही सिलेक्ट करायचे. ठीक आहे, तुम्ही नाव चेंज केले ते नाव बरोबर आहे की नाही जे चेंज केलेलं आहे ते चेंज केलेल्या नावानुसार तुम्ही टाकायचं आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी पी डी एफ खालवर होणार नाही, म्हणजे नव्वद दिवसाच्या जागी आधार कार्डाची आणि आधार कार्डाच्या ठिकाणी नव्वद दिवसाची होणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे या ठिकाणी एवढी मेहनत कशासाठी करायचं आहे, रिनेम करण्यासाठी किंवा पुन्हा त्याला कंप्रेस करण्यासाठी, तर तुमचा फाईल जे आहे ते व्यवस्थित अपलोड व्हावी, जेणेकरून तुमचा जो फॉर्म आहे तो डॉक्युमेंटेशनसाठी रिजेक्ट होणार नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर आता या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं ते म्हणजे नव्वद दिवसाचे कामाचे प्रमाणपत्र, चूज पी डी एफ यावरती क्लिक करायचं आहे आणि रिसेंटमध्ये जाऊन जो तुम्ही कंप्रेस केलेली नव्वद दिवसाची पी डी एफ होती ती या ठिकाणी अपलोड करायचं आहे. अपलोड फाईल सक्सेसफुली दाखवत आहे, म्हणजेच अपलोड झालेलं आहे. त्याचं नावसुद्धा तुम्हाला या ठिकाणी साईटला दिसणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही सर्व चेक करू शकता काय राहिलं आहे काय नाही. जर नसेल केलं तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला खाली सेव्ह बटन दिसत आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. जर सेव्हवरती डायरेक्ट क्लिक केलं तर या ठिकाणी जे रेडमध्ये जे नावं दिसत आहे म्हणजे तुमचं काय राहिलेलं आहे, आधार नेम राहिलेलं आहे, तुमचं नाव राहिलेलं आहे, लास्ट नेम राहिलेलं आहे, जेंडर राहिलेलं आहे, जे काय राहिलेलं आहे ते तुम्हाला मॅन्डेटरी असणारी जी गोष्ट आहे ते तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. तर लाल अक्षरामध्ये जे इंग्लिशमध्ये नाव दिसत आहे ते तुम्ही बघून घ्या, म्हणजे कोणतं राहिलेलं. आता या ठिकाणी माझं फर्स्ट नेम is required हे सांगते, म्हणजे या ठिकाणी माझं पहिलं नाव टाकलेलं नाही. ठीक आहे, या ठिकाणी बघू शकता तुम्ही पहिलं जे नाव आहे ते मी टाकलेलंच नाही. म्हणजे म्हणजे या ठिकाणी तुम्हाला ते जे महत्त्वाचं आहे ते तुम्हाला या ठिकाणी रिक्वायर जे आहे ते दाखवलेलं आहे, ते सिलेक्ट करायचं आहे व्यवस्थित, ते बघूनच तुम्ही या ठिकाणी सेव्ह करायचं आहे. आता ही सर्व माहिती मी तुम्हाला सांगत आहे, त्याच्यामुळे मी सर्व माहिती इथे भरलेली नाही. मित्रांनो फक्त काही सेकंद थांबा, मी या ठिकाणी माहिती अपलोड करून घेतो. मी फॉर्म भरून घेतो, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो या ठिकाणी आता तुम्हाला सेव्ह बटनवरती क्लिक करायचं आहे आणि जो तुम्ही मोबाईल नंबर दिला होता त्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी जाणार आहे. Send to O T P यावरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला ओ टी पी टाकायचा आहे आणि ओ टी पी टाकून झाल्यानंतर व्हॅलिडेट ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे आणि जो तुम्ही ओ टी पी टाकला आहे ते व्हॅलिडेट होण्यासाठी किंवा तो ओ टी पी बरोबर आहे की नाही ते या ठिकाणी चेक होत आहे. याच्यानंतर जे लोडिंग येत आहे या ठिकाणी चेक होत आहे की ओ टी पी तुमचा व्हॅलिडेट होतोय की नाही आणि तुमचा फॉर्म व्यवस्थित सबमिट होणार आहे की नाही. आता या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन सेव्ड असं दिसत आहे. या ठिकाणी तुमचा जो ॲक्नॉलेजमेंट नंबर आहे म्हणजे जो पावती नंबर आहे तो दिसत आहे. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता किंवा याची प्रिंट काढू शकता. आता स्क्रीनशॉट काढून झाल्यानंतर या ठिकाणी ओकेवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही प्रिंट काढण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी येसवरती क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे ही तुमची पी डी एफ येणार आहे. या ठिकाणी तुम्ही पी डी एफ प्रिंट काढू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण मोबाईलमध्ये बांधकाम कामगार योजनेची ऑनलाईन नोंदणी कशी करायची हे आपण पाहिलेलं आहे.